तर मी बनवत आहे उसळची भाजी. उसळची भाजी तर टाकले, चपात्याचं पीठ मळलंय. ही लाडू का ऐकतच नाही, उठत पण नाही, घरी बी जात नाही. डोक्याला ताप झालाय नुसता. ना मायकड बी जाय नाही, ना कुणाकडे जाय नाही, इथंच बसली. आता चपात्या कशा करावा काय? बघा कशी बोलती. ए ए प्रज्ञा, बाई, तू तरी कर चपात्या एवढ्या.
भूक लागली, लवकर बनव जेवण.
का बरं?
का बरं?
तू बनव आता हे बाई.
बनव. तिला दिमाग ए, इकडे दे. स्वयंपाक बनवू दे इकडे.
अगं नको ग, गप, रडायला लागली ग लय.
मला पुरीला बरं घेऊन बसलीस, मला भूक लागली तर एक चपाती करून द्यायला.
अगं प्रज्ञा, ती पोरगी मी नव्हते गेले आणायला, तीच आली आपल्या इकडं.
मग काय लाड करून ठेवलाय ती चाली तर? हे असं घ्यायचं. हे उठ रे उठ.
नको ग.
हे उठ ग उठ, मी म्हणजे मारेन. उठ उठ उठ.
हा.
ए लाडल्या, तिथून उठ उठ तिथून.
बघा ना कशी करायला लागली. जसं काय माझीच मुलगी हाता नाही बी मांडीहून लाडो. असं तिला वाटायला लागले माझी हीच मम्मी आहे. ग लेकराला. बघा प्रज्ञा कशी वसवस करते आणि घेऊन येते आणि त्या पुरीला अशी वसवस करते.